Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
सध्या देशभरामध्ये लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. एन डी ए विरुद्ध इंडिया आघाडी अशी लढत असणार आहे. देशामध्ये पुन्हा एकदा नव्यानं कोणाची सत्ता स्थापन होईल हे मतदार राजाच ठरवणार आहे. यामध्ये Raigad लोकसभा ही लढत रंगतदार असणार आहे. सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते अशी लढत असणार आहे.
निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये प्रचार, अपप्रचार आणि प्रचाराच्या फेऱ्या सुरू झाल्यात. आम्ही आम्ही या ठिकाणी स्थानिक आहोत. आम्ही वर्षभर या ठिकाणी राहतोय, आम्ही फिरतोय, कामं करतोय आणि केलेली कामं पाहतोय. आज ज्या वेळेला महायुतीचे उमेदवार स सन्माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब हे आज चोवीस तास, दिवसाचे चोवीस तास म्हणा किंवा वर्षभर अगदी या ठिकाणी स्वतः स्वतः त्यांचे त्यांचा मुलगा एक स्थानिक आमदार अनिकेतभाई तटकरे, त्यानंतर अदितीताई सन्माननीय राज्यमंत्री या देखील या ठिकाणच्या परिसरामध्ये स्वतः येऊन लोकांपर्यंत पोहोचतात, अडचणी समजून घेतात आणि वारंवार त्या अडचणीवर मात करून या ठिकाणी विकासाची गंगा आणतायत. आणि असं असताना सुद्धा या ठिकाणी सन्माननीय सुनील तटकरे साहेब महायुतीचे उमेदवार आणि त्याच्याविरुद्ध जर अपप्रचार करत असतील कोणीही तर म मी त्यांना शंभर टक्के सांगतो की त्यांना या होणाऱ्या विभागाचा, या कोकणच्या किंवा Raigadच्या या परिसराचा विकास पाहवत नाही आहे आणि म्हणूनच ते अपप्रचार करतायत. अरे जनतेला माहिती आहे आज इथे राहणारी स्थानिक लोकसंख्या असू द्या किंवा जनता असू द्या किंवा मग चाकरमाने असतील जे आज मुंबईमध्ये गेलेत रोजीरोटीसाठी, ते सुद्धा साहेबांसाठी वेळात वेळ काढून या ठिकाणी धावून येणार आणि साहेबांनाच विजयी करणार. कारण हा Raigad लोकसभा हा मतदारसंघ यापूर्वी बॅरिस्टर ए आर अंतुले यांचा होता. त्यांच्यानंतर त्यांच्या पक्षामध्ये त्यांच्यासारखीच कार्यशैली, मी तर म्हणतो की कार्यसम्राट या नावाला पुरून उरणारी आणि त्याहीपेक्षा दमदार अशी कामगिरी आमच्या या तटकरे साहेबांकडून होत आहे, त्यांच्या परिवाराकडून होत आहे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांकडून होत आहे आणि त्याचीच पोचपावती म्हणून आम्ही यावेळेला पुन्हा एकदा या महायुतीचे उमेदवार सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांनाच निवडून देणार आणि हा विकासाचा निवड विजय असेल यात यात काही शंका नाही. आणि मला खात्री आहे, मी पूर्ण आश्वासाने सांगतो की यावेळेला सुनीलजी तटकरे साहेब पुन्हा एकदा निवडून येणारच.
टिपणी आवे मस्जिद मोल्ला ह्या गावचा रहिवासी आहे. तसेच या गावचा जमातचा सचिवसुद्धा आहे. काही वर्षापासून या ठिकाणी माननीय सुनीलजी तटकरे साहेब हे खासदार असून त्यांनी ह्या भागातली बरीचशी विकास कामं केलेली आहेत. पण त्याच्याबद्दल काही गैरसमज असा झालेला आहे की लोक म्हणजे म्हणजे मुस्लिम समाज तटकरे साहेबांच्या विरोधात गेला आहे, असं काही नाही आहे. आम्ही संपूर्ण आमचा पूर्ण गाव मुस्लिम कम्युनिटी तटकरे साहेबांच्या बाजूला आहोत आणि याच्या पुढे राहू. आणि आम्हाला अशी आशा आहे पूर्ण की साहेब ह्या ही निवडणूकसुद्धा भरपूर मताने जिंकून येतील अशी आम्ही खात्री बाळगतो.
हा, माझे नाव जावेद कुणबी आहे. मी शिपोळे बंदर गावचा रहिवासी आहे. अ, सध्या अ, लोकसभेचं इलेक्शन हे आता तटकरे साहेब वर्सेस अनंत गीते असं चालू होणार आहे आणि सात मे रोजी आपला मतदान आहे. या तालुक्यामध्ये तटकरे साहेबांबद्दल अपप्रचार होत आहे. मला एवढंच सांगायचं आहे मुस्लिम समाजाच्या वतीने की गेल्या पाच वर्षामध्ये तटकरे साहेबांचं या तालुक्यामध्ये जेवढा निधी आला आहे आणि आमचे तालुका प्रमुख मुजा मुकादम यांनी सुद्धा एवढा निधी आणून आम्हाला दिलेला आहे, म्हणून पूर्ण पाठिंबा आमच्या तटकरे साहेबांना आहे. तसेच जो अपप्रचार आहे जो चाललेला आहे त्याच्यावर का आम्ही काय मूर्ख नाही की आम्हाला ते सांगतील आणि त्यांचं आम्ही ऐकू, असं काही नाही आहे. आम्ही जोमाने काम करतो आहे आणि तालुक्यात तटकरे साहेबांना शंभर टक्के लीड मिळेल एवढी मी गवाही देतो आणि माझे दोन शब्द शब्द संपवतो.